राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी काढलेल्या शिवराज्य यात्रेचे नाशिक रोडला आगमन झाले. या दरम्यान होणाऱ्या जाहीर सभेनिमित्तानं असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नाशिक रोडचे अध्यक्ष सचिन आहेर, पंचवटीचे विधानसभा अध्यक्ष अशोक मोगल पाटील, युवक अध्यक्ष समाधान कोठुळे, देवळाली विधानसभा अध्यक्ष अशोक पाळदे, ओबीसी अध्यक्ष नामदेव गोपाळ, नाशिक रोड महिला अध्यक्ष माधुरी ओहोळ, प्रवीण बैसाणे, संतोष गाडेकर, प्रभाग केतन सोनवणे, विनोद रोड्रिक्स, रमेश जोगदंड, वसीम शेख, राजू जाधव, दीपक नितनवरे, अखिल कादरी, राजू धोत्रे, विशाल रिपोटे, गौतम निर्भवणे, दीपक थोरात, दस्तगीर बाबा शेख आणि गौतम जगताप, अशोक मोरे तसेच असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
आज शि- राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षातर्फे शिवस्वराज्य यात्रा सन्माननीय पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब आणि खासदार अमोलजी कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रात फिरते आहे. आज त्यांचा नाशिक मध्ये त्यांचं आगमन होत आहे. त्या त्या सभेचं नियोजन दादासाहेब गायकवाड मुंबई नाका येथे करण्यात आलेलं आहे. त्या सभेसाठी नाशिक परिसरातून सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते फार मोठ फार मोठ्या संख्येने अ, त्या कार्यक्रमासाठी जात आहे. सोबत आमच्या सोबत महाराष्ट्र वडार समाजाचे समाजरक्षक राजू अण्णा धोत्रे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचे सर्व समर्थकांसह आज त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अ, प्रवेश आहे. त्या प्रवेशाच्या निमित्ताने त्यांनी देखील फार मोठी रॅली आमच्या सोबत काढून आमच्या सोबत येत आहेत.
प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, नाशिक रोड.